नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत झटपट बनणारी गंगाफळाची भाजी, याला काही जण कोहळासुद्धा म्हणता, लाल भोपळासुद्धा म्हणता. तर ती भाजी बनवणार आहोत आपण, सुकी भाजी. तर इथे आपण अर्धा किलो गंगाफळ घेतलेलं आहे. तर आधी तर आपण हे धुवून घेऊ आणि हे सर्व जे जाळं असतं हे सर्व काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे जाळं काढून घेऊ आपण, दोन भाग करू म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते जाळं काढायला बरं पडेल. आणि छान असं अगदी छान पिवळं धम असं काळ्या पाटीचं गंगाफळ आपल्याला मिळालेलं आहे. तर अशा गंगाफळ असलं म्हणजे भाजी छान अशी आपले चविष्ट लागते. तर अशा प्रकारे आपण हे सर्व जाळं काढून घेणार आहोत आणि कापून घेणार आहोत. तर बघा इथे आपण फोडी करून घेतलेलं आहे, म्हणजे कापून घेतलेलं आहे गंगाफळ. तर आता हे आपण धुवून घेणार आहोत. धुवून घेऊ स्वच्छ. आपण कापायच्या आधी धुतलं तरी चांगलंच आहे. तर आता आपण गंगाफळ धुवून घेतलेला आहे. बघा किती सुंदर रंग आहे. नेहमी अशाच पद् ही जे काळ काळी पाट असते ना आणि छान असं पिवळं असतं तेच आपण गंगाफळ घ्यायचं नेहमी. आणि आपल्याला आता भाजीला काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मिरच्या घेतलेल्या आहे. गंगाफळ आपलं काय असतं थोडंसं गोडचट असतं म्हणून आपल्याला मिरच्या जास्त घ्यायच्या आहे. आणि इथे आलं लसूणसुद्धा मी भरपूर घेतलेला आहे. कढीपत्ता घेतलेला आहे, जिरं मोहरी घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे, धनापूड घेतलेली आहे, मीठ लागणार आहे आणि तेल लागणार आहे आपल्याला. तर आता सुरुवात करू आपण रेसिपीला. तर मिरच्या आपण कापून न टाकता ठेचा करणार आहोत, म्हणजे मिक्सरवरती आपण हे जाळं भरडं करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण बघा मिरची आलं लसूण करून घेतलेलं आहे. आणि आता आपण कढई ठेवलेली आहे तापवायला, तेल घालून घेऊ आपण. तर इथे तेल घालत आहोत आपण. तर इथे तेल तापलेलं आहे, जिरं मोहरी घालू आपण. बघा छान तडतडलेली आहे. आणि मिरची आलं लसूण ते परतून घेऊ. कढीपत्ता कढीपत्ता थोडासा नंतरच घालायचा, नाहीतर तो आपण तेलात टाकला म्हणजे काय होतं लगेच जळून जात होतो, म्हणून थोडंसं मिरच्या वगैरे टाकल्यावर टाकायचा. तर बघा मिरची आलं लसूण छान परतलं गेलेलं आहे. म्हणजे मिरचीचा जो कच्चापणा असतो ना तो आपल्या सर्वांनी घालायला पाहिजे. आपण आलं लसूण वेगळं जर कुटलं तर आपण नंतर टाकलं तरी ते चालतं, ते भाजीबरोबर व्यवस्थित होऊन जातं. धनापूड घालू आपण.
आणि गरम मसाला, तर इथे गरम मसालासुद्धा थोडा जास्त घालायचा आहे, कारण मुळातच गंगाफळ हे असतं गोड आपलं, म्हणून मिरच्यासुद्धा आपल्याला जास्त घ्यायच्या आहे. म्हणजे चमचमीत आपलं छान असं झणझणीत तयार होतं, तेव्हाच ते चांगलं लागतं. तर गंगाफळ घालू, भाजी छान लागते म्हणजे झणझणीत अशी. हलवून घेऊ व्यवस्थित एक वेळा आणि मग मीठ घालू आपण. आणि आता मीठ घालू आपण चवीनुसार. तर आपण मीठ अगदी म्हणजे अंदाजाने बिलकुल पर असं थोडंसं अंदाज घेऊनच घालायचं, कारण काय आता हे जे आहे ना आपलं गंगाफळ असं दिसतंय आपल्याला एवढं, पण ते फिसकं होऊन जातं, म्हणजे कमी होऊन जातं. आणि मग काय होतं, जास्त आपण याच्याप्रमाणे जर मीठ घातलं तर खारट होते भाजी, म्हणून आपल्याला थोडंसं कमीच घालायचं आपण मीठ. म्हणजे गंगाफळ शिजलं शिजलं म्हणजे अगदी असं हे होतं, कमी होतं. आणि आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे, पाणी वगैरे अजिबात घालायची आवश्यकता नाही आहे आपल्याला. तर झाकण ठेवू, त्यालाच पाणी सुटेल. तर आता एक वेळा हलवून घेऊ आणि असंच हलवत हलवत आपल्याला भाजी शिजवून घ्यायचं आहे गंगाफळ. पुन्हा झाकण ठेवायचं आहे. बघा झाकण ठेवल्यामुळे बघा कसं पाणी सुटलेलं आहे आपल्या गंगाफळाला, गंगाफळाच्या भाजीला. तर असंच आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे भाजी. तर तुम्हाला गंगाफळाच्या अशा फोडी नको असतील तर काय करायचं, असं हलवतानाच आपल्याला थोडंसं असं मॅश करत राहायचं, म्हणजे ते छान आपल्याला गोठलेल्या भाजीसारखं तयार होतं. म्हणून असं आपल्याला हलवताना नेहमी असं दाबूनच आपल्याला हे करायचं आहे. तर इथे आपलं गंगाफळ शिजलेलं आहे. आता कोथिंबीर घालू आपण, मिक्स करू आणि थोडंसं परत असं मॅश करू. तर काही काही जण हे पाट काढून शिजवतात, भाजी करतात. अहो पण या पाटीशिवाय भाजीची मजाच नाही आहे. म्हणून हे जी काळी पाट असते ना ही सुद्धा राहू द्यायची आणि शिजलेली आहे छान पटकन शिजून जातं भाजी. तर आपली ही गंगाफळाची भाजी झटपट आणि झणझणीत अशी आपली गंगाफळाची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशा प्रकारे हे राहू द्यायची थोडीशी अशी. आणि आता आपण ही भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. आता मी इथे हिरव्या मिरचीचा वापर केला आहे, तुम्हाला वाटलं तुम्ही लाल मिरचीचा वापर करू शकता. तर आता भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तर ही भाजी तुम्ही तोंडी लावायला किंवा पोळीबरोबर खायला, मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता.
तर अशा प्रकारे आपली झटपट बनणारी झणझणीत अशी गंगाफळाची भाजी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.